नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil. Bhimrao Kadale Patil या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी, परभणी जिल्ह्यातला एक दलित युवक, म्हणजे वडर समाजाचा आहे, परंतु तो बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा, त्यामुळं तो दलित युवक. या दलित युवकाची पोलिसांनी पोलीस कोठडीत कशा प्रकारे हत्या केली आणि त्याचा जो न्यायदंड अधिकारी यांनी जो अहवाल दिलेला आहे, हा अहवाल दिल्यानं पोलीस यंत्रणा कशी उघडी पडली, तर तोच आज विषय चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सोमनाथ सूर्यवंशी यांचं प्रकरण डिसेंबर महिन्यातलं आहे. दहा डिसेंबर रोजी संविधान चौकामध्ये ज्या संविधानाच्या प्रती ठेवल्या होत्या, या संविधानाच्या प्रती संविधानाच्या प्रती ह्या बॉक्समध्ये ठेवल्या होत्या, अशा पेटीमध्ये. एका इसमानं त्या पेटीला दगडाने मारून त्यातल्या प्रती काढून फाडून टाकल्या. हे काही जणांनी पाहिलं, त्याला पकडला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्याचा निषेध म्हणून अकरा तारखेला दुसऱ्या दिवशी निषेध आंदोलन म्हणून काही लोक जमा झाले, दलित अनुयायी, आणि त्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी अटक केली. तर तोच चर्चेला आज विषय घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सोमनाथ सूर्यवंशीचं हे जे प्रकरण आहे भयानक आहे, गंभीर आहे. सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ही याच इथल्या परभणी जिल्ह्यातल्या एका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, दोन हवालदार यांनी काठीने बेदम मारून मारून हत्या केली. ही हत्या कशी झाली बघा, दहा तारखेला सोमनाथ सूर्यवंशी म्हणजे दहा तारखेला जी संविधान पेटी पेटी आहे संविधान चौकामध्ये, या संविधान पेटीतल्या काही प्रती काढल्या एका युवकानं आणि त्या फाडल्या. हे काही जणांनी पाहिल्यानंतर त्याला पकडला, पोलिसांच्या ताब्यात दिला. याचा निषेध म्हणून दुसऱ्या दिवशी सगळेजण जमले आणि या निषेधामध्ये मात्र दंगल उसळली आणि या दंगली दरम्यान नंतर कोम्बिंग ऑपरेशन जे पोलिसांनी राबवलं याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी ला देखील पकडून नेलं. सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बी करणारा उच्च शिक्षित तरुण, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती काही आलय म्हण विघ्न आलय म्हटल्यावरती तो हे आपला निषेध नोंदवण्यासाठी गेला आणि पोलिसांनी त्याला पकडून नेला. बघा, पोलिसांनी पकडून नेला. अशोक घारवाड हा जो पोलीस उपनिरीक्षक आहे, हा जातीवादी पोलीस उपनिरीक्षक, हा एकनाथ शिंदे यांच्या जवळच आहे. महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री होता, आता उपमुख्यमंत्री, या एकनाथ शिंदेच्या एकदम जवळचे अशोक घारवाड म्हणून पोलीस उपनिरीक्षक, तसंच अजून एक दुसरा निरीक्षक आणि अजून दोन त्याचे सहकारी या यांनी पकडून नेला. त्यांना वाटलं हा दलित असल, महार मांग चांभार होलार लव्हार कोणीतरी असल असं वाटलं, परंतु तो वडर समाजाचा होता, फक्त बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा होता. त्याला एवढा मारला ह्या चौघांनी, त्याच्या पाठीवरती उड्या मारल्या, बुक्क्या लातानी मारला, त्याला भिताडाला धडकवला असल, असा एवढा बेदम मारला आणि त्याचं त्यात कंबरट मोडलं अक्षरशः. आणि तो रात्रभर तसाच पडून राहिला. पाट पाट जेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं हा जाग्याला मेला, तेव्हा पोलिसांनी नाटक सुरू केलं त्याला दवाखान्यात नेण्याचं. त्याला दवाखान्यात नेला आणि डॉक्टरांनी मृत घोषित केला तिथं. आणि पोलिसांनी सांगितलं ह्याला अटॅक आला. वारवा पोलीस यंत्रणा, असली पोलीस यंत्रणा सांभाळण्यापेक्षा हे गुरं राखायला पाठवलेली बरी ना, हे जे पोलीस आहेत ती काय म्हणजे पोलीस यंत्रणेमध्ये सुद्धा काही गुन्हेगार पोलीस आहेत, हे खडल्या दळणातल्या खड्यासारखी बाजूला काढले पाहिजे. आपण पोलिसांच्या विरोधात बोलतोय असं नाही, पोलिसात देखील काही गुन्हेगार पोलीस आहेत, यांना बाजूला काढलं पाहिजे, तरच पोलीस यंत्रणा सक्षम आणि चांगली होईल. त्याला दवाखान्यात नेला, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. सदर प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करा असं सांगितलं. ज्या वेळेस न्यायालयीन चौकशी केली, न्यायदंड अधिकाऱ्यांनी चौकशी केली, त्यावेळेस खरं कारण समजलं की याला पोलिसांनी मारहाण केली, जबर मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. आता सदर प्रकरणे त्या पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक आणि त्या चौघांविरोधात अजून गुन्हा दाखल झाला नाही, यांच्यावरती कधी गुन्हा दाखल करणार आहे? आता सध्या आयोगाने त्यांना पत्र काढलेलं आहे, आयोगाकडे हा अहवाल प्राप्त झालेला आहे. आयोगाने असं म्हटलेलं आहे की बाबा तुम्ही जो हा गंभीर गुन्हा केलाय, एखाद्याचा जीव घेतलाय, त्याला रस्त्यावर आणलाय, त्याच्या आईवडिलांचं काय होणार? हा वकील माणूस होणारा होता, तुम्ही याला जर असा मारला असेल तर त्याचं <clears throat> पुढं काय म्हणून. आणि निवडणूक आयोगाने ह्यांना आता पत्र काढलंय की तुमच्यावर गुन्हा दाखल करून तुम्हाला मोका का लावण्यात येऊ नये, अशा स्वरूपाची कारवाई या पोलिसांवरती केली जाणार आहे. एकंदरीत म्हणजे आयोगाने जे पत्र काढलं, आता आयोग ह्यांच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय, ह्यांना जेलात घातल्याशिवाय सोडणार नाही.
महाराष्ट्राचं जे राज्य सरकार आहे, या राज्य सरकारमधले जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांच्या जवळचे त्यांचे नातेवाईक आहे एकनाथ शिंदेचे हे पोलीस, जो अशोक घारवाड जो आहे तो नातेवाईक आहे, त्याच्यामुळंच त्याच्यावरती अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. परंतु एकनाथ शिंदे यांनी देखील ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की आपण कोणाला वाचवतोय. म्हणजे या सगळ्या गोष्टी दलित अनुयायी विचारतायत तर या पोलिसांवरती गुन्हा दाखल करून ह्यांना देखील जेलात पाठवलं पाहिजे, ह्यांच्यावर देखील मोक्यासारखी कारवाई केली पाहिजे. आणि ही संघटित गुन्हेगारच आहे, संघटित गुन्हेगारीच आहे. हे चार पाच जणांनी एकत्र येऊन त्याला मारहाण केलेली आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती ह्या लोकांवरती कारवाई केली पाहिजे. असंच एकंदरीत परभणी जिल्ह्यातल्या सर्वसामान्य तसंच महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्वसामान्य भीम अनुयायींचं म्हणणं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.